मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये जिथे एकीकडे आपल्याला भांडणं बघायला मिळतात, तेच एकीकडे घरातल्या लोकांची आपल्याला इमोशनल साईडसुद्धा बघायला मिळते. गोष्ट करूया घरातल्या छोटा पॅकेट बडा धमाका म्हणजेच Ghanshyamची. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की त्याची जी टीम आहे ती कालच्या टास्कमध्ये हारलेली आहे. पण आता धनंजयशी बोलताना तो भावूक होऊन त्याच्या मनातली जी गोष्ट आहे तो सांगताना दिसतोय. तर मित्रांनो, तो सांगत आहे की त्याच्या हाईटवरनं त्याच्या घरच्यांना आणि त्याला काय काय ऐकावं लागलंय. तर त्याच्या घरच्यांना लोकं असे बोलतात की याची हाईट नाही आहे, हा आयुष्यात काहीच करू शकणार नाही. आणि आज तेच लोकं विचारत आहे की हा बिग बॉसमध्ये कसा काय गेला. मित्रांनो, यामध्ये धनंजयसुद्धा त्याचा चांगला मित्र म्हणून त्याला प्रोत्साहन देताना आपण बघू शकतो. ते बोलतात की जे शरीराची उंची मापू नाही शकले ते मनाची उंची काय ओळखणार आहे. तर अशा प्रकारे सुरू आहे बिग बॉसच्या घरामध्ये आणि पुढे काय काय होणार आहे या सगळ्या अपडेट्स तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.